वाल्मिक कराड दुसरा तयार झालेला आहे. Atul Vanjari म्हणजे वाल्मिक कराड आकाचा आका.
जळगावचा वाल्मिक कराड म्हणत एका पोलीस कर्मचाऱ्यावरती आरोप झालेले आहेत. हा कर्मचारी नेमका कोण आहे आणि त्याची पोहोच कुठपर्यंत आहे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मुख्यमंत्री जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आले आणि आकाशवाणी चौकामध्ये एका व्यक्तीने स्वतःवरती रॉकेल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केला. पोलिसांनी त्याला रोखलं आणि मोठा अनर्थ टळला, पण त्यावेळी त्यांनी ओरडत ओरडत एका पोलीस कर्मचाऱ्याचं नाव घेतलं. आता हे प्रकरण नेमकं काय आहे आणि या व्यक्तीने हा जळगाव जिल्ह्यातला दुसरा वाल्मिक कराड असल्याचा उल्लेख का केला हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता मिळालेल्या माहितीनुसार आत्मदहन करणाऱ्या व्यक्तीचं नाव आहे संजय वराडे. तो गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर आहेत. शासनाकडे बाकी असलेले पैसे मिळत नसल्यामुळे त्यांनी हा प्रकार केल्याचं सांगितलं जातंय. मात्र हा व्यक्ती हा काँग्रेसचा बडतर्फ पदाधिकारी सुद्धा आहे. पोलिसांनी या व्यक्तीला पकडलं तेव्हा त्यांनी Atul Vanjari या पोलीस कर्मचाऱ्याचं नाव घेतलं. तो म्हणत होता, वंजारी याच्यामुळे माझ्यावरती उपासमारीची वेळ आली, तो चोऱ्या करायला लावतो, असं बरंच काय काय आरोप जे आहेत ते त्यांनी केलेले आहेत आणि वंजारी हा दुसरा वाल्मिक कराड आहे असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं होतं. तो काल आयजींना नाशिकमध्ये भेटायला गेला होता. त्याच्या माध्यमातून MD ड्रग्सचं कनेक्शन सुरू आहे असा गंभीर आरोप त्यांनी केला आहे. माझा मुलगा शिकतोय, माझे 4 कोटी रुपये अडकलेले आहेत, माझ्या चोरीच्या केसमध्ये त्याने वारंवार पैसे खाल्ले असं सुद्धा तो म्हटलेला आहे. त्याचा मुद्दा असा आहे की हा जो आरोप केलेला व्यक्ती आहे त्याचं कनेक्शन हे मी पहिल्यांदा तुम्हाला सांगणार आहे. तो गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर आहे आणि त्यांनी एका ठिकाणचं कॉन्ट्रॅक्ट घेतलेलं होतं, मात्र तिथे जी वायर होती लोखंडी ती चोरीला गेलेली होती आणि ती जी केस आहे ती MIDC पोलिसांकडे होती. त्यानिमित्ताने वंजारी यांनी माझ्याकडनं पैसे वसूल केले असं त्याचं म्हणणं आहे. मात्र तपास केला गेला नाही, जे आरोपी होते त्यांना पकडण्यात आलं नाही, जे आरोपी होते त्यांना साक्षीदार करण्यात आलं, असे बरेच वेगवेगळे स्टेटमेंट जे आहेत ते या व्यक्तीने केलेले आहेत. त्यामुळे Atul Vanjari नेमके कोण आहेत हे जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. पदाने Atul Vanjari हे सहाय्यक फौजदार आहेत. असं म्हटलं जातं की त्यांचा तपासामध्ये म्हणजे डिटेक्शनमध्ये चांगला हातखंडा आहे. ते साईड ब्रँचला सुद्धा होते, मात्र वारंवार त्यांना तपासासाठी आणलं जातं. MIDC police स्टेशनमध्ये काम केलेलं आहे, क्राईम ब्रँचलाही काम करतायत. महायुतीमधले मंत्री असलेले गुलाबराव पाटील यांच्या गुडबुकमध्ये आहेत असं सुद्धा बोललं जातं. या केसमध्ये जे दोन वेगवेगळे आरोपी होते त्यांना साक्षीदार केला असा आरोप जो आहे तो वराडे यांनी केलेला आहे. असं म्हटलं जातं की एकेकाळी वराडे आणि वंजारी यांची चांगली मैत्री होती, मात्र त्यानंतर वराडे हे त्यांच्यावरती आरोप करायला लागले. खबऱ्यांचं चांगलं नेटवर्क वंजारींचं आहे, वरिष्ठांच्या जवळचे अधिकारी अशी सुद्धा त्यांची ओळख असल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये Atul Vanjari हे नाव आता समोर आलेलं आहे आणि चर्चेमध्ये आलेलं आहे. खरं काय खोटं काय काही दिवसातच समोर येईल, पण तूर्तास तरी या बातमीत इतकंच.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.